नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. 1 जानेवारी भागामध्ये अधिपती फॅक्टरीत येतो. ओंक्या म्हणतो, अधिपती आलास? वहिनीला फोन केला होता? अधिपती म्हणतो, काय ओंक्या, तुला काय दुसरं काम नाही का? सकाळी सकाळी फॅक्टरीत आपण हळदी कुंकाला येतो, सकाळी सकाळी घरचं बोलत असतो. चल ती लिस्ट दाखव. ओंक्या म्हणतो, सॉरी, काळजीपोटी विचारलं. झाला का राग शांत? अधिपती करतो हम्म. तो विचारतो, काय झाला का वहिनीला फोन? तो म्हणतो, ओंक्या नाही आला त्यांचा फोन. अरे त्यांचा फोन आला असता तर तुला सांगितलं नसतं का? हा घे फोन आणि याला काडी लाव. फोनची वाट बघत कवाधरनं स्क्रीनवर बघतोय. याच्याकडे बघून बघून माझे डोळे दुखायला लागलेत. त्यांचा फोन नाही, मॅसेज नाही. मर्दा त्या स्वाभिमानी येत ना, स्वतःहून करणार नाही फोन, माहिती मला, जाऊ दे. ओंक्या म्हणतो, अरे तुझा फोन बिझी येत होता म्हणून त्यांनी मला केला. तू घरी विचारलंस का? तो म्हणतो, ओंक्या तू थंड घे, उगाच गंडू नको, त्यांची वकिली करू नकोस, समजलं ना? माझी चूक झाली, मी त्यांच्याकडे स्वेटर घेऊन गेलो, नको होतं जायला. आता त्यांना वाटलं असेल हा कुठं नाही जात, येतो आपल्या मागं मागं, म्हणून फोन नाही मॅसेज नाही, बसू दे बोंबलत. ओंक्या म्हणतो, उगाचच कुठला विषय कुठं नेऊ नकोस. अरे बायकांचा राग शांत व्हायला थोडासा वेळ लागतो. शिवानी रागात निघून गेली ना, मी जातो, तिला मनवतो आणि घरी घेऊन येतो. अधिपती म्हणतो, म्हणजे मी त्यांच्या घरी जायचं, त्यांना मनवायचं आणि घरी घेऊन यायचं, म्हणजे आम्हीच माघार घ्यायची. ओंक्या म्हणतो, हो, ती तू पहिलेच घेतली आहे. तू स्वेटर घेऊन गेला ना त्यांच्या घरी, म्हणजे तू माघारच घेतली. आता जा आणि बोल त्यांच्याशी आणि घरी घेऊन ये. चारुहास चारूशी बोलत असतो. चारू, त्या भुवनेश्वरीचे कारस्थान थांबलेच पाहिजे. मला डोक्याला हात लावून नाही बसायचं. अक्षरा घरी आली पाहिजे आणि ती भुवनेश्वरी कायमची बाहेर गेली पाहिजे. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, आम्ही वृद्धाश्रमात जायला तयार होतोच की, पण तुमच्या लेकाने जाऊ दिलं नाही, त्याला आम्ही काय करणार? चारुहास म्हणतो, तू घराबाहेर जाणार. एवढे कारस्थानं करून मन चिरडून तू या घरात शिरलीस, तू काय स्वतःहून घराबाहेर जाशील? भुवनेश्वरी म्हणते, त्यात काय, जाऊ की बाहेर, मध्ये गेलो पण होतो, पण तुमच्या लेकाने आम्हाला हुडकायला अख्खं जग पालथं घातलं. चारुहास म्हणतो, तुझं त्याच्यावर एवढं गारूड आहे. ती गारूड नाही हो, माया, आईची माया म्हणतात त्याला. ते तुम्हाला कळलं असतं तर तुमच्यावर आज ही वेळच आली नसती की हो. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी वेळ तुझ्यावर पण येईल. जेव्हा अक्षरा तुझं खरं रूप अधिपती समोर आणेल ना, तेव्हा तुझ्यावर पण खरी वेळ येईल. आता सध्याला त्याच्या डोळ्यावर तुझ्या खोट्या मायाचे झापडे आहेत ना, ते निघतील कधीतरी आणि मग तुला कळेल की वेळ फिरते कशी. भुवनेश्वरी म्हणते, आहे का प्रेम हे खरं खोटं नसतंय. चारुहास म्हणता, तुझ्यासारखे मायावी माणसं त्यांचं प्रेम पण फसवच असतं, खोटं. भुवनेश्वरी म्हणते, जेव्हा आम्ही चारूबाई बनून आलो तेव्हा समजा खोटंच होतं की, तेव्हा तुम्हासनी सगळं खरं वाटलं. वेश जरी वेगळा असला तर माणूस एकच होता ना व, मग त्याची माया खोटी कशी? अहो बोला की. भुवनेश्वरीची माया खोटी आणि चारुलताची खरी, असं कसं? चारुस म्हणतो, चारू ही अधिपतीची खरी आई आहे आणि तू खोटी बाई आहे. भुवनेश्वरी म्हणते, चला आम्ही खोट्या, आम्ही खोट्या, तुम्ही खरे कसे हो? खोट्या चारुलतावर भाळलेच होते की. तो म्हणतो, त्याला भाळणं नाही, फसणं म्हणतात, मूर्खपणा करणं म्हणतात. तुझ्या रूपावर फसलो मी. ती रूपावर फसला असतात तर भुवनेश्वरीवर प्रेम केलं असतं. चारुस म्हणतो, जा ना तू एकदाची, का शब्दांचे खेळ करते? जा ह्या खोलीतून बाहेर जा, जमलं तर घरातून बाहेर जा, माझ्या आयुष्यातून बाहेर जा. ती हे बघा, हेच चुकतंय तुमचं, तुम्ही कुठलाच खेळ पूर्ण करत नाही. तुमचं आपलं नेहमीचं वाक्य एकच, ह्या घरातून बाहेर जा. आणि आमचं वाक्य, आमचा पोरगा म्हणन तेव्हा आम्ही घराच्या बाहेर जाऊ. हां, त्यांनी फक्त एकदा म्हणावं, त्यांच्यासाठी काही पण. त्यांनी सांगावं, आईसाहेब हे घर सोडा, त्या क्षणी आम्ही घर सोडू, पण बाकी कोणाचं काय बी ऐकणार नाही. दुर्गी एकदम 3-3 बिस्किट घेते आणि चहात बुडून खात असते. त्यात तिला एवढा आनंद मिळत असतो की आजी येते आणि म्हणते, काय गं दुर्गे, तू तर बोलली होती की चहा कपात करणार, मग काय? दुर्गे म्हणते, आत्ते काय ते बोल, उगाच गळा फाडू नकोस, आणि इथं किती काम करावं लागतंय, भूक लागते. आजी म्हणते, तू आणि काम, आणि हसायला लागते. दुर्गे म्हणते, झालं असेल तर काम बोल, कशाबाई हुडकत होती? आजी म्हणते, हा बाई, माझा मोबाईल सापडत नाही आहे, तू बघितलास का? दुर्गे म्हणते, नाही. आजी म्हणते, तूच गेली होती ना माझ्या खोलीत? ती म्हणते, हो, पण तूच पाठवलं होतं तुझी माळ आणायला. आजी बोलते, होय की, तेव्हापासून मोबाईलच सापडत नाही. बरं थांब, धनाजी नाहीतर शांताला विचारते. दुर्गी म्हणते, विचारायला चालली ना, एवढा कप आणि डिश घेऊन जा. आजी म्हणते, अगं बाई, आत्ताच बोलली की तुला कामं करती, जा मग ठेवून ये. दुर्गी रागात उठते आणि आजीचा फोन खाली पडतो. आजी फोन उचलून म्हणते, काय गं दुर्गे, खोटं बोलत होतीस? माझा फोन तुझ्याकडं, चेष्टा करायली? माझी किती कामं पडली, कोणाचा फोन आला होता का? दुर्गी म्हणते, वय त्या मास्तरडीचा. आजीला खूप आनंद होतो. ती काय म्हणाली सुनबाई, बरी आहे ना ती? दुर्गी म्हणते, हेच हेच तुला आनंद होतो ना, तेच नकोय. आजी म्हणते, काय म्हणली सुनबाई, अधिपतीला विचारलं? दुर्गी म्हणते, होय, पण मी सांगितलं अधिपतीला तुझी अजिबात आठवण येत नाही, ते अगदी आनंदित आहे.
आजी म्हणते, काय गं दुर्गे, खोटं का बोललीस? थांब मी फोन करते आणि अधिपतीला सांगते. दुर्गे ओरडत म्हणते, म्हणून म्हणून मी लपून ठेवला. आजी म्हणते, दुर्गे माझा फोन दे. दोघींची झटापट सुरू होते, पण दुर्गी काय ऐकत नाही आणि म्हणते, आत्ते काय गं, स्वतःच्या लेकीची काहीच काळजी नाही? आणि आठवतंय नवं तू ताईला काय वचन दिलं? तू त्या मास्तरडीविषयी अधिपतीला काही सांगणार नाही आणि जरी सांगितलं तरी खोटं सांगणार. आता आजीचा चेहरा पडतो. दुर्गे म्हणते, हा घे फोन, काय करायचं कर. अक्षरा अधिपतीला फोन करायला लागते. तेवढ्यात मॅडम येतात आणि म्हणतात, अक्षरा तुझे झाले का क्लास? अक्षरा म्हणते हो. ती म्हणते, अक्षरा माझी आज ॲनिव्हर्सरी आहे, मला जायचं, माझा क्लास घेशील प्लीज? अक्षरा म्हणते, अहो घेते ना प्लीज, काय त्यात, आणि लग्नाची ॲनिव्हर्सरी आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते, तुम्ही जा. ती म्हणते thank you Akshara आणि निघून जाते. आता अक्षराला आठवतं अधिपतीने तिच्यासाठी वाढदिवसाच्या दिवशी काय काय केलेलं. ती म्हणते, अधिपती तुमच्याबरोबरचा एक एक क्षण अगदी उत्सवासारखा असायचा. मी आनंदात राहावं म्हणून तुम्ही काय काय केलं, मग तुम्ही आत्ताच का असे वागता? प्लीज अधिपती फक्त एकदा बोला माझ्याशी, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मला तुमच्याबरोबर एक आनंदाचा क्षण अनुभवायचा आहे, मला घरी यायचं आहे परत. ओंक्या म्हणतो, अधिपती कर फोन, दे इकडे तो फोन. फोन घेतो पण अधिपती ओरडायला लागतो. ओंक्या म्हणतो, ठीक आहे माझ्या फोनवरून फोन करतो. अधिपती म्हणतो, ओंक्या तू जर फोन केला ना मी तुझं तोंड बघणार नाही आणि मी एकदा बोलतो ना तेच करतो. तो निघून जातो. ओंक्या फक्त बघत राहतो. चारुहास म्हणतो, तू नीच आणि कपटी बाई आहे, तू अक्षराला घराबाहेर काढलंस. भुवनेश्वरी म्हणते, कारण त्या खोट्या होत्या. चारुहास म्हणतो, तुला चांगलंच माहिती आहे ती खरी होती, तू तिला खोटं पाडलंस. भुवनेश्वरी म्हणते, मग सिद्ध करा आम्ही खोटे आहोत आणि ओरडून ओरडून सांगा जगाला. आता चारुहासाने तिच्यामध्ये खूप भांडण होतं. चारुहास म्हणतो, तू अशी नाही ऐकायची, तुला ठेचली पाहिजे. तो मारण्यासाठी काठी उगारतो. भुवनेश्वरी पकडते आणि ढकलत म्हणते, पहिले आमचा आईचा आधार, नंतर सुनबाईचा आधार. तुम्हाला स्वतःला कधी काही जमलंय का? फक्त चूक आमची नाही, आमचं प्रेम होतं. चारुहास म्हणतो, हो म्हणून मला आजारी खितपत पाडलं. भुवनेश्वरी म्हणते, वय पाडलं, सांगा ओरडून. आणि राहता राहिला प्रश्न सुनबाईचा, तर त्यांनी आम्हाला कधी मान दिला नाही, कधी मानाने बोलल्या नाही. आता त्यांना आम्ही त्यांची लायकी दाखवून देणार. आणि रागात निघून जाते. तुम्हाला काय वाटतं, एक न एक दिवस ह्या भुवनेश्वरीचीच लायकी निघणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.